संजय नारायण राजपूत, वय एकोणसाठ वर्ष, व्यवसाय ट्रॅव्हल्स धंदा, राहणार घर क्रमांक आठशे पन्नास, बुंदेलपुरा तालीमसमोर, येवला, जिल्हा नाशिक यांच्यावरती काही इसमांनी प्राणघातक हल्ला केला. त्या संदर्भात गुन्हा येवला शहर पोलीस ठाणे येथे दाखल करण्यात आलेला आहे. गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे दोन हजार पंचवीस, कलम एकशे सव्वीस दोन, एकशे नव्वद, एकशे एक्क्याण्णव दोन, एकशे एक्क्याण्णव तीन, एकशे एक्क्याण्णव पंधरा दोन, एकशे एक्क्याण्णव, एकशे अठरा दोन, एकशे बावन्न, एकशे एक्कावन्न दोन, तीनशे चोवीस चार, एकोणसाठसह आर्म ॲक्ट दोन हजार पंचवीसप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे. यातील फिर्यादी संजय नारायण राजपूत यांनी नोंदवलेली फिर्याद याप्रमाणे आहेत. त्यांनी या तारखेला ज्या ठिकाणी गुन्हा घडला त्या ठिकाणी ती तारीख होती चौदा सप्टेंबर. तर यातील ठिकाण होतं महालक्ष्मी भांडी भांडार, येवला कोपरगाव रोड, येवला. या ठिकाणी फिर्यादीचा रस्ता अडवून हातातील हत्याराने फिर्यादीवर हल्ला करून आरोपी क्रमांक दोन याने फिर्यादीच्या हातावर लोखंडी रॉड मारून हाताला दुखापत होऊन डाव्या हाताला मनगटाने वरील बाजूस फ्रॅक्चर झाले आहेत. त्याचप्रमाणे इतर आरोपींनी पाठीवर, दोन्ही खांद्यावर, उजव्या पायावर, पोटावर, पोटरीवर मारहाण केली. तसेच जमलेल्या इतर लोकांनी तोंडावर, कानावर दो ठोसा बुक्क्याने व लाक लाकडी दांड्याने मारहाण केली आहे, अशी फिर्यादीचं म्हणणं आहे. यामध्ये ज्यांच्यावर विरुद्ध तक्रार नोंदवण्यात आली त्यांचे नाव पुढीलप्रमाणे असे. फिर्यादीत नमूद: संकेत पाटील, गणेश माळी, विलास देहाडे, शुभम आहिरे, सागर नागरे, अभिषेक नागरे, गोटू नागरे, संदीप नागरे, विशाल माळी, सिद्धार्थ गायकवाड, किरण आरणे, अमोल मोरे, मंगेश गरुड, रोहित आरणे, निलेश माळी, निकेत पाटील, नितेश माळी व इतर पाच सहा नावे माहीत नाही, सर्व राहणार नगरसूल असं त्यांनी फिर्यादीत म्हटलेलं आहे. पुढील तपास येवला शहर पोलीस स्टेशनच्या वतीने करण्यात येत आहेत.